नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, पाऊस पडत आहे आणि अशा पावसामध्ये मस्त अशी गरमागरम पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. सतत बाहेरचं खाणं अशा पावसामध्ये योग्य नाही, म्हणून आज आपण घरच्या घरी कमी भाज्यामध्ये कशी पावभाजी छान बनणार आहे ते बघूया. recipe ला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. पावभाजीसाठी साहित्य घेतलेलं आहे मी, शिमला मिर्च घेतलेली आहेत, फुलगोबी, टोमॅटो आणि आलू घेतलेले आहेत. आणि आता आपण हे स्वच्छ धुवून याला बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत आणि चिरून घेतलेल्या आहेत आणि आलूचीही सालं काढून घेतलेली आहेत. आणि एक टोमॅटो याच्यामध्ये आपल्याला उकडून घ्यायचा आहे आणि दुसरा बारीक करून टाकायचा आहे. हे कुकरमध्ये आपण टाकून घेऊया आणि आपल्याला याच्या तीन सीट्या काढून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. बघा, नंतर आपल्याला याच्यातलं पाणी वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही, त्यामुळे आपल्याला हे भाज्या आधीच धुवून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया, त्यामुळे आपल्या भाज्या छान शिजतील. आणि पुन्हा आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. बघा, हे आपण उकडून घेतलेलं आहे, छान असे नरम झालेले आहे सर्व. आणि आता आपण भाजी करायला घेऊया. झालेलं आहे आणि मी याच्यात पहिले पण तेल टाकलेलं आहे थोडं, आणि आता टाकून घेऊया. थोडं बटर टाकून घेते आणि बारीक कांदा करून घेतलेला आहे ते पण टाकून घेऊया. एक मी मोठा कांदा घेतलेला आहे. कांद्याला आपल्या तांबूस रंग आलेला आहे. आता आपण आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊया एक चम्मच, आणि त्याला पण परतून घेऊया. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. एक आपण उकडून घेतलेला आहे आणि एक तेलामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. टोमॅटो पण आपलं नरम झालेला आहे. थोडं आपण पळीच्या साहाय्याने याला असं दाबून घेऊया. तुम्ही बटर नसेल तर थोडं तूप पण घालू शकता. आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. हे काही धना पावडर टाकत आहे मी एक चम्मच, आणि एक चम्मच हे जिरा पावडर टाकलेला आहे. आणि याला असं परतून घेऊया. मध्ये मी हे काळा मसाला टाकत आहे. हळद टाकून घेत आहे मी अर्धा चम्मच. आणि आता आपण टाकूया लाल तिखट. बघा, चवीनुसार टाका, तिखट कमी जास्त असेल तर. आणि याच्यामध्ये आता आपण लगेच पावभाजी मसाला टाकून घेऊया दोन चम्मच, आणि याला असं परतून घेऊया. आता आपण हे भाज्या उकडून घेतलेल्या याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला असं मॅश करून घेऊया. तुम्ही मॅशर नसेल तर पळीनं पण करू शकता. मी आता हे मॅशरनं करून घेत आहे. याच्यामध्ये पाणी घालून घेऊया थोडं आणि पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पहिलं पाणी मी टाकलेलं भाजीतलं होतं, आता हे मी दुसरं पाणी थोडं टाकून घेते. तुम्ही घट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त.
बघा रंग किती छान आलेला आहे आणि तरी पण आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि मिक्स करून घेऊया आणि तयार आहे आपली भाजी. भाजी आपली तयार आहे बघा. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण ताटामध्ये टाकून घेऊया पाव आणि भाजी. पाव मी छान असे भाजून घेतलेले आहे. आता आपण पाव ठेवून घेऊया. पाव मी छान असे खुसखुशीत भाजून घेतलेले आहे. थोडं तेल आणि जिरा पावडर टाकलं होतं आणि भाजून घेतलेले आहे. त्यावरून आपण बटर टाकून घेऊया थोडं. हे बटर मी घरी तयार केलेलं आहे. कांदा, लिंबू, खायला खूप स्वादिष्ट लागते भाजी. एकदा करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला मी एक मोडून पण दाखवते किती छान झालेला आहे पाव भाजलेला आपला. आणि भाजीचा रंग पण छान आहे, सुगंध पण छान सुटतला सुटलेला आहे. जर पावभाजी आवडली असेल तर कमेंट करून कळवा आणि पुन्हा तुमच्यासाठी मी एक अशीच नवीन recipe घेऊन येईन. धन्यवाद.